नमस्कार, मी आकांक्षा जावडेकर. महासप्ताह या आमच्या महाराष्ट्र विशेष बुलेटिनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. या विशेष बुलेटिनमध्ये आपण आढावा घेणार आहोत या आठवड्यातील ठळक घडामोडींचा. पहिलीच बातमी आहे पुण्यातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या महत्त्वाच्या भूसंपादन प्रक्रियांचा आढावा घेतला. राज्यामध्ये औद्योगिक विकासासाठी सध्या एक हजार दोनशे सोळा एकर जमीन ही संपादित केल्याचं सांगत पुरंदर विमानतळ विकास कामांचाही त्यांनी आढावा घेतला. पुणे शहराची भविष्यातली गरज लक्षात घेऊन त्यानुसार पुरंदर विमानतळाची आखणी करावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. यानंतर पुढची बातमी आहे भारत अमेरिका व्यापार कराराबद्दलची. भारत आणि अमेरिका यांच्यातील महत्त्वपूर्ण व्यापार कराराची घोषणा ही अखेर करण्यात आली. या करारानुसार अमेरिकेकडून भारतावरील आयात शुल्क हे पंचवीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कमी करण्यात येणार आहे. यामधून भारत अमेरिका मैत्रीच्या नव्या युगाची सुरुवात झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. भारत आणि अमेरिकेमधील हा ऐतिहासिक व्यापार करार खऱ्या अर्थानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मैत्रीचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून काय म्हटलेलं आहे ते देखील जाणून घेऊयात. मैत्रीचा एक नवीन अध्याय, भारत आणि अमेरिकेमधील ऐतिहासिक व्यापार करार हा खऱ्या अर्थानं माननीय प्रधान नरेंद्र मोदीजी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मैत्रीचा विजय आहे. जागतिक व्यापारासाठी सुद्धा हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण क्षण आहे. जगातील प्रमुख निर्यात करणाऱ्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताला आता अमेरिकेकडून प्राधान्य टॅरिफ दर मिळणार आहे. यातून भारत अमेरिका मैत्रीच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे. हा करार भारतीय व्यावसायिकांसाठी अनेक नूतन आणि उत्साहवर्धक संधींचं द्वार खुलं करेल आणि ही दोन्ही देशांसाठी फायदेशीर अशी बाब ठरेल. महाराष्ट्र हे कायम निर्यातीमध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे, त्यामुळे हा करार आपल्या राज्यातील व्यवसायासाठी नवे क्षितिज खुलं करेल. डेटा सेंटर्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानांमध्ये महाराष्ट्राला मोठी गुंतवणूक प्राप्त होईल. वळूया पुढच्या बातमीकडे. उत्तराखंडमधील हरिद्वार इथं श्री स्वामी सत्यमित्रानंद गिरीजी महाराज यांच्या समाधी मंदिरामध्ये आयोजित श्री विग्रह मूर्ती स्थापन समारंभाला मुख्यमंत्री फडणवीस हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
मैं ऐसा मानता हूं कि विचारक तो कई होते हैं, लेकिन संत वही होते हैं जो जोड़ने का काम करते हैं. संत कभी तोड़ने का काम नहीं करते. मैं ऐसा मानता हूं कि ऐसे गुरुदेव का समाधि मंदिर मूर्ति स्थापना समारोह यहां पर हो रहा है और ये केवल मूर्ति स्थापना समारोह नहीं है, तो मैं ऐसा मानता हूं कि आने वाले कई पीढ़ियों को एक प्रकार से प्रेरणा देने का काम इस समाधि मंदिर मूर्ति स्थापना के कार्यक्रम से किया जाएगा.
या पुढची बातमी आहे बुलेट ट्रेन संदर्भातली. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील पालघर जिल्ह्यातील दुसऱ्या बोगद्याचा यशस्वी ब्रेकथ्रू पूर्ण झाला. कामाच्या या प्रगतीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना अनस्टॉपेबल महाराष्ट्र, एका महिन्यामध्ये पालघरमध्ये दुसरा टनेल ब्रेकथ्रू हा साध्य करत बुलेट ट्रेन प्रकल्पातील आणखी एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला असं म्हटलंय. या पुढची बातमी आहे ठाण्यातून. ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील श्री मलंगगड यात्रेनिमित्त माघी पौर्णिमेच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेतलं. यंदा सुरू करण्यात आलेल्या फ्युनिक्युलर रोपवेमुळे वयोवृद्ध आणि चालू न शकणाऱ्या भाविकांना दर्शन हे सुलभ झालेलं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
राज्यातून परराज्यातून देखील हजारो लाखो भाविक या मलंगनाथाच्या उत्सवामध्ये, यात्रेमध्ये सहभागी होतात. मी त्यांचं स्वागत करतो. यावेळेस मलंग भक्तांसाठी फेनिक्युलरची सेवा सुरू झालेली आहे. त्यामुळे यावर्षी ज्या लोकांना वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, ज्यांना इच्छा असून देखील मलंगनाथाचं, नवनाथांचं दर्शन घेता येत नाही, वंचित राहतात, त्यांना फेनिक्युलरमुळे ही सेवा प्राप्त झालेली आहे.
वळूया पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी प्रीती संगमावरती महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. आणि या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एबीपी माझा.